नमस्कार. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज आणि कुतुबशहा यांच्या एका भेटीचा किस्सा सांगणार आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व अलौकिक होते. त्यांच्या वागण्या बोलण्यातून त्यांचे व्यक्तिमत्व झळकत असे. शिवरायांचे तेच गुण इतरांवर प्रभाव टाकत. ते जसे बोलत होते तसेच ते वागत होते. महाराजांना गरीब प्रामाणिक माणसांचा कळवळा असे. त्यांच्यावर झालेले अन्याय अत्याचार ते अजिबात सहन करीत नसत. शिवरायांनी प्रजेच्या हृदयात स्थान मिळवले होते. म्हणूनच शिवरायांसाठी सदैव प्राण अर्पण करण्याची तयारी असलेले असे निष्ठावंत सेवक त्यामधून निर्माण झालेले होते. तर एकदा असंच शिवरायांची कीर्ती ऐकून गोवळगोंड्याच्या कुतुबशहाने त्यांना भेटीचे निमंत्रण दिले. शिवरायांना आपल्या प्रचंड वैभवाचे दर्शन घडवून त्यांना कमीपणा आणायचा असा बेत त्यांनी आखला होता. महाराजांच्या तुलनेत कुतुबशहाचे वैभव आणि साम्राज्य मोठे होते. शिवराय गोवळगोंड्याला गेल्यानंतर कुतुबशहाने त्यांचे स्वागत केले. त्यानंतर त्यांना हत्तीखाना दाखवला. हत्तीखान्यात शेकडो हत्ती रांगेमध्ये असे उभे होते. कुतुबशहाने महाराजांना विचारले, तुमच्याकडे किती हत्ती आहेत? त्यावर महाराजांना त्यांच्या विचारण्याचा भाव लगेच लक्षात आला आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, आमच्या सर्व लढाया तर डोंगरदऱ्यात होत असतात, त्यामुळे आम्हाला हत्तीचा उपयोग काही होत नाही. मात्र हत्तीचं बळ असणारी अशी हजारो माणसं आमच्याकडे आहेत. कुतुबशहासुद्धा काही कमी नव्हता. त्याने महाराजांना पटकन प्रतिप्रश्न केला, मग असा एखादा माणूस आणलाय का तुम्ही बरोबर? तर येसाजी कंक हे महाराजांच्या शेजारीच उभे होते. त्यांच्याकडे हात करीत महाराज म्हणाले, हा पण त्यांच्यापैकीच एक आहे. येसाजी कंकची किरकोळ शरीरयष्टी पाहून कुतुबशहा मनात हसला आणि महाराजांना अडचणीत टाकण्याची त्याला संधीच हवी होती. त्याने महाराजांच्या परवानगीने पिसाळलेल्या हत्तीशी येसाजी कंकला झुंज देण्यास सांगितले. तर येसाजीने अवघ्या 2च मिनिटात त्या हत्तीची सोंड कापली. चित्कार करीत हत्ती जमिनीवर आडवा झाला. कुतुबशहा हे पाहून थक्कच झाला. त्याने आपल्या गळ्यातील सोन्याचा हार येसाजी कंकला बक्षीस दिला. माझ्या गुणांचं कौतुक करायला आमचे महाराज समर्थ आहेत, असा येसाजी कंक म्हणाला. अशी निष्ठावंत आणि स्वाभिमानी माणसं महाराजांच्या गुणामुळे तयार होऊ शकली. मुरारबाजीलाही दिलेरखानाने जहागिरीची लालूच दाखवली होती, पण आमच्या शिवरायांची मीठ भाकरीच आमच्यासाठी लाख मोलाची, असे त्याने ठणकावून सांगितले.
तर अशा संपन्न व्यक्तिमत्व असलेल्या महाराजांचे गुण अंगी धारण करण्याबाबत समर्थ रामदास स्वामी संभाजी महाराजांना एका पत्रात लिहितात, कैसे शिवरायांचे बोलणे, शिवरायांचे ते कैसे चालणे, शिवरायांचे सलगी देणे कैसे असे.